मिरची महोत्सव संपला, आता सुरू आहे मान्सून महोत्सव. यावर्षी पावसाने जरा हजेरी लवकरच लावली. बऱ्याचशाच माझ्या मैत्रिणींच्या पुढे प्रश्न पडला असेल, चटणी करायची आहे पण मग मिरच्या बारीक होतील का, मिरच्या ओल्या तर नसतील का, त्याची पावडर व्यवस्थित होईल का? आणि सगळ्यात मोठा प्रश्न म्हणजे की वर्षभर माझी चटणी टिकेल का? या सगळ्यांचं उत्तर फक्त तुम्हाला स्वाद मसालेमध्ये मिळेल. अशा पद्धतीने मिरची कढईमध्ये गरम करून घेतली जाते आणि ह्याचं मॉइश्चर काढून घेतलं जातं. परत टंकावरती आणून अशा पद्धतीने पूर्ण बारीक करून घेतली जाते. तुमच्या मिरच्या आणि मसाल्याची पावडर पूर्ण अशी बारीक करून त्याची चटणी बनवून दिली जाते. तुमच्या सगळ्यांच्या पुढे एक मोठा प्रश्न होता की बाई, मी या वातावरणात केली तर माझी चटणी टिकेल का? या सगळ्याचं टेन्शन स्वाद मसाल्याने घेतलं. स्वाद मसाले तुमची वर्षभर चटणीची गॅरंटी घेते. मग कधी येत आहे तुमची चटणी बनवायला?
वसगडेत रेल्वेबाधित शेतकऱ्यांचे आमरण उपोषण सुरू. पुणे कोल्हापूर लोंढा रेल्वे मार्गाच्या दुहेरीकरणामुळे बाधित झालेल्या वसगडे, तालुका पलूस येथील शेतकऱ्यांनी आजपासून आपल्या जमिनींच्या मोबदल्यासाठी आणि थकीत भाड्यासाठी आमरण उपोषण सुरू केलं आहे. रेल्वे प्रशासनाच्या बेकायदेशीर कृत्यांविरोधात आणि अधिकाऱ्यांच्या असंवेदनशील वक्तव्याविरोधात शेतकऱ्यांमध्ये तीव्र संतापाची लाट उसळली आहे. गेल्या 3 वर्षापासून वसगडे येथील शेतकरी रेल्वे प्रशासनाविरोधात लढा देत आहेत. पुणे कोल्हापूर लोंढा रेल्वे मार्गाचे दुहेरीकरण करताना वसगडे येथील शेतकऱ्यांच्या जमिनींवर बेकायदेशीरपणे रूळ टाकण्यात आलं होतं. या संदर्भात प्रशासनाने जमिनी खरेदी करून मोबदला देण्याचं मान्य केलं होतं, परंतु गेल्या 5 वर्षापासून जमिनी ताब्यात घेतल्याबद्दलचे भुईभाडे देण्यास टाळाटाळ केली जात आहे. या प्रकरणात रेल्वे अधिकारी दीपक कुमार यांनी 19 जून 2025 रोजी सांगली जिल्हाधिकाऱ्यांना एक पत्र दिलं होतं, ज्यात शेतकऱ्यांवर रेल्वे रोको करून प्रवाशांकडून खंडणी वसूल केल्याचा गंभीर आरोप केला होता. या आरोपांमुळे शेतकऱ्यांमध्ये संतापाची लाट उसळली असून त्यांनी या आरोपाचा निषेध केला आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांनी 10 जुलैपासून ठिय्या आंदोलनाला सुरुवात केली होती. 11 जुलै रोजी रेल्वेचे उपअभियंता निर्माण दीपक कुमार, सातारा AXCN Shrinivas, railway police अधिकारी, भिलवडी पोलीस स्टेशनचे पालवे, महसूल विभागाचे अधिकारी, दुधोंडीचे जे. के. बापू जाधव आणि 35 ते 40 प्रकल्पग्रस्त शेतकरी यांच्यात बैठक झाली. या बैठकीत रेल्वे अधिकारी आणि प्रकल्पबाधित शेतकऱ्यांमध्ये तीव्र वाद निर्माण झाला. रेल्वे अधिकाऱ्यांनी त्यांच्या पत्रातील आरोपांबद्दल माफी मागण्यास नकार दिला आणि भुईभाड्याबाबत कोणताही निर्णय होऊ शकत नसल्याचे सांगितले. यामुळे शेतकऱ्यांचा संताप वाढला असून त्यांनी आजपासून आमरण उपोषण सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. शेतकऱ्यांच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत हे उपोषण सुरू राहणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केलं आहे.